जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे. अनेक उमेदवार जे आहेत ते गावोगावी जाऊन भेटीगाठी घेत आहेत आणि आपण आहोत उदगीर तालुक्यातलं हे हंगरगा गाव आहे. हे हंगरगा जे गाव आहे ते लोहारा गटामध्ये येतं आणि अ, आपण अ, इ- इथले जे नागरिक आहेत, मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. इथं काही अ, नागरिक जमलेले आहेत. खरं तर इथं अ, सप्ताह सुरू आहे, त्या निमित्ताने हे नागरिक जमलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की काय नेमका त्यांचा कौल असणार आहे आणि ते नेमकं कुणाला निवडून देणार आहेत. अ, काय सांगाल एकंदरीत हंगरगा गावामध्ये काय समस्या आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि कोण विकास करेल असं तुम्हाला वाटतं?
विकास हा राहुल भैया, संजय भाऊ बनसोडे असे विकास करणारे आहेत. पुन्हा आमच्यात कसं आहे, बीजेपीला हे आहे असं आहे आणि आमच्या काही सम- मागण्या जे राहतात, आता हे सभा मंडप झालं, काही वरी हरिजन बंधूसाठी म्हणा, स्मशानभूमीचे काही रस्ते आहेत. हे आमच्या हरिजन बंधूवाला कसं आहे, पावसाळ्यात जर कोणी वारलं मेन तर त्यांना अक्षरशः इतकं त्यांना कंडिशन खराब आहे र- मृतदेह नेण्यासाठी की सरपंचाला पदरचे पैसे घालून मुरुम टाकून द्यावं लागते, कोणता का सरपंच ना म्हणजे आणि ते आणि पाऊस पडले की वाहून जात आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या एक स्मशानभूमीला एक आम्हाला रस्ता हम्म? असं दोन चार आमच्या समस्या आहेत, ते समस्या त्यांनी आमच्या सॉल्व्ह करावं. काय आता राहुल भाई यांनी काही आम्हाला निधी दिले, त्यांचं काम त्यांनी केले, पुन्हा संजय भाऊन दिले, पुन्हा रामभाऊ न दिले आम्हाला. आता ह्या बी जे उमेदवार आहेत ह्यांना आम्ही मत तर आमचं कसे जाणारच आहे, पण जे आमचे काही छोटे मोठे कार्यकर्ते जातात, ते आता हे स्मशानभूमी, आता हे मागासवर्गीय जे स्मशानभूमी आहे इकडे, हा आता इथं दोन आहेत स्मशानभूमी, हा जय भीमवाल्याचे एक आहे ना मागासवर्गीय तिकडे दोन, त्या दोन्हीला जायला रस्ता नाही, चिखल, अ, मोठमोठे धोंडे आहेत, त्यांना मेन रस्ता आम्हाला पाहिजे, ते रस्ता पाहिजे आम्हाला मेन हा मुद्दा हा.
स्मशानभूमीसाठी जाण्यासाठी महत्वाचा मुद्दा
आणि पुन्हा आता इथं कसं आहे बघा, दोन सप्ते होतात गावात, काही दानशूर व्यक्ती गाव जेवण देतात, इथं आम्हाला सभा मंडप एक पाहिजे.
सभा मंडप.
हा आता हा?
कोण अ, देईल असं वाटतं तुम्हाला? येणाऱ्या काळामध्ये कोण तुमचं हे काम करू शकते?
आता कसं आहे माहिती आहे का, आम्हाला आशा तर सर्वाकून असते, काय आम्ही आशेनच तुमच्याकडे जाऊ शकतो, पण त्यांचे द्यायची ही पाहिजे ना. आता कोण देईल म्हणजे कसं राहायचं का सांगता येते या. आता राहुल भैयाला तुम्ही बारा वाजता फोन लावा, त्यांनी हंगरग्यात हजर होत्यात. संजय भाऊला फोन लावा, त्यांनी लगेच कॉन्टॅक्ट त्यांच्या का कर. आता सध्या तर आमचं हे चालू आहे, पण जे आता जे थोडंफार आता ते काम रखडले ना.
काय म्हणते एकंदरीत वातावरण अ, कुठल्या अ, ह्याचं आहे, उमेदवाराचं आहे?
आता सध्या युतीला बीजेपीला आहे आमच्या गावात वातावरण, पण आमची अपेक्षा ही आहे की जे वातावरण आहे त्या वातावरण निर्मिती चलून जर पुन्हा ह्यांनी आले सत्तेवर समजा, तर आमच्या ही मागण्या आहेत, एवढ्या मागण्या आता हे झाल्या पाहिजे.
ते पूर्ण झाले पाहिजे. काय वाटते तुम्हाला, काय वाटते गावामध्ये काय काय समस्या आहेत अ, आणि काय बघून तुम्ही आता मतदान करणार आहात?
विकास बघूनच मतदान करावं लागतं या.
हो.
हम्म, हम्म.
मला काय तेवढं समजा
हं, हं. तरी कशाला मतदान करता तुम्ही?
आम्ही कमळाशी नाही बघा.
कमळाशिवाय नाही.
नाही नाही, आप- कोणी कुणीकडे बी गेले व्हावून तर आपण त्याच्याशी नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं, एवढं आहे.
काय वाटतंय आजी, काय समस्या आहेत काय तुमच्या?
काय समस्या काय, देवीचं काम केले आमदार साहेबांना, राहुल भैयानं, आणि एक हे अडचण थोडी राहिली आहे, तेवढी समस्या काढून टाका.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला मदत करा.
कोणाला मदत करता?
तुम्हाला करता.
आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला नाही.
पत्रकार काय कमळाला करता, हा विजय करता.
हा हा असं सांगा. हा हा.
हा.
काय वाटते तुम्हाला, काय वाटते एकंदरीत म्हणजे गावामध्ये काय समस्या आहेत?
काय आमच्या गावात समस्याच आहे कमळाची.
हा हा.
हो, आणि त्याने येत्यात येत्यात बरं, आमच्या काय अटी आहेत ते मान्य करावं लागतं आल्याच्या नंतर.
समस्या कमळाची आहे कशी? हा हा. हम्म, हम्म.
आले आणि त्याने तिकडच राहिले, आम्ही इथंच वाट बघत राहिलो, ते नाही जमत.
हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही? तर इथल्या स्मशानभूमीचे हे रस्त्याचे काम, वर हाय देवीचा मंदिर आहे, वर काय अधुरं बांधकाम राहिले, त्याचे लाइटिंग आहे, बाजू ते गार्डन बनवायचे आहे, हे असे काही काम आहेत.
म्हणजे काम केले पाहिजे. हम्म. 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 हम्म.
ते बनसुडे भाई भाऊन दिले.
हम्म.
हो, सगळे आलते आपले अं, कुमटे ते राहुल भैया.
काय वाटते म्हणजे अं, कुठ कोण?
तर हा आमच्या गावामध्ये फक्त कमळाशिवाय मतदान टाकत नाही जास्तीत जास्त.
हम्म.
हो, असं आहे.
या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत या ठिकाणी. अं, काय वाटते? काय वाटत नाही?
फुल.
हा?
फुल.
फुल वाटते का? काय वाटते, कोण हम्म, हम्म.
जे आहे ते वेगळे वेग- वेगळे
काय समस्या आहेत, कोण विकास करेल असं वाटतं तुम्हाला?
विकास काय, संजय भाऊ बनसोडे यांच्यातर्फे मी एवढे त्यांना मागणी करतो, हे गाववाल्याचे जेवढे अपेक्षा आहे तेवढे त्यांनी पूर्ण पूर्ण प- थमाने यांच्या सॉल्व करावे.
हम्म, हम्म. अजून काही या ठिकाणी अ, मतदार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय वाटते तुम्हाला, काय वाटते?
माझं मतदानच नाही साहेब.
कसं काय आले मतदान? किती वर्ष झाली?
काय मग वय झालं नाही अजून.
वयच झाले अजून.
हा.
अ, अजून या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय वाटते एकंदरीत, अ, काय अ, वातावरण आहे आणि कोण अ, निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
सध्या तर वातावरण देखत देत सध्या बी बीजेपीचं वातावरण चालू आहे उदगीर नगरीमध्ये.
हम्म, हम्म.
तरी पण मी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष आहे ह्या पदा ह्या मताने बोलतो की वा बीजेपी आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे उदगीर तालुक्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि हे वरून इथून महाराष्ट्रामध्ये आहे, पण उदगीर पण मध्ये झालेली आहे.
म्हणजे तुम्ही इथं काय भेटीगाठीसाठी आलात का?
नाही नाही प्रॉपर मी इथला आहे, प्रॉपर हंगरगामधला आहे, मी हंगरगा नगरीचा आहे.
इथले जातो? हा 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 हा.
आणि शक्यतो शंभर नव्याण्णव टक्के इथलं आमचं आतापर्यंत जे मत मतदान आहे ते कमळालाच गेलेलं आहे, बीजेपीला गेलेलं आहे.
हम्म.
आणि गाववाल्यांच्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतात, ते समजा मध्ये येतात, मग भेटतात उमेदवार लोक, त्यांच्या अडचणी सोडवणं करणं आणि समजा दर नंतर पाच वर्षामध्ये येणं, ते पण जे समजा आश्वासन दिलेले असले किंवा कोणते कामं केले बोललेले जे गोष्टी आहेत समजा ते पूर्ण करावे ही ग- गाववाल्यांची मतदारांची अपेक्षा असते.
हम्म. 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 हम्म.
त्या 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 मतदान किंवा माझं मत एकच आहे किंवा जो उमेदवार येईल ते शंभर टक्के आमच्या हंगरगा नगरी हे भरभरून मतदान त्यांना देईल मतदान रुपयेमध्ये. त्यांनी फक्त गावाला छोट्या मोठ्या जे काही अडचणी असतात, काही समजा असतात ते पूर्ण करावे. नंतर समजा एखाद्या एकंदरीत जर निवडून आल्यानंतर त्यांनी किंवा जनतेवर, मतदारावर आणि विशेष गावावर प्रत्येक गावावर भेटीगाठी देणे, जनतेची काय अडचण असं ऐकून घेणे, समस्या ऐकून घेणे, त्यांचे काम करणे, हे करावे माझी ही अपेक्षा आहे.
एकंदरीत जर पाहिलं गेलं तर ज्या जनतेच्या समस्या आहेत किंवा गावातील समस्या आहेत ते सोडवणारा जो उमेदवार आहे आम्ही त्यांच्या पाठीशी राहू असं काय येथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी अजून काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय वाटतंय आजोबा, कुठून आहात?
आणि होणी हो.
कोणी परगे? बोला, काय म्हणताय?
काय म्हणायला
काय वातावरण आहे गावात?
सगळ्याचा विचार घेऊन बोलतो आम्ही.
सगळ्याचा विचार घेऊन बोलतो.
सगळे गोळावा आहेत दोघं चौघ आमची, त्याला बोल बोलूच घ्याय.
निवडणुका लागल्यात माहिती आहे का तुम्हाला?
म्हणजे मतदान तुमचं उगं कशावर आहे हे विचारलं तुम्हाला. वातावरण
तुमच्या बरोबर मी राहणार.
हा मग हो की मग
काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय गावामध्ये काय समस्या आहेत, कोण सोडवलं असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला ते बीजेपी सोडले होय की मग हा हा देतातच.
देणगी आपला देव होती.
काय काय समस्या राहिल्यात गावामध्ये आणखी?
समस्या काय समस्या राहतात, त्या समस्या येत राहत जातात, तसं काही नाही.
कोण सोडवलं असं वाटतंय?
बीजेपी सोडतात.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही होणे परगेच्या.
तरी मतदान असेल ना सर्कल मध्ये?
हा.
काय वाटतंय गावामध्ये काय म्हणजे काय वातावरण आहे सध्या?
सध्या आणि काही नाही बघा. आणि काही नाही.
तुमचा कौल काय म्हणतोय कुणाकडं? तुम्ही पक्ष बघून मतदान करता का माणूस बघून मतदान करता?
पक्षी बघून मतदान करायचं.
काय वाटतंय एकंदरीत कुठल्या पक्षाकडे तुमचा कौल असणार?
चांगले जे आहेत ते मग सगळं करायचं मत. चाललंय चांगले, हे काम चांगलं करलंय, त्याला का द्या करायचं मत.
काय वाटतंय आजोबा? ओय कुठे निघालो?
बरं निघाला.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेत, पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय एकंदरीत गावामध्ये काय समस्या आहेत, गावचा विकास कोण करेल असं वाटतंय?
बघू आता काय काय ते पुढे गावचं.
बरं, काय बघून मतदान करता?
आपल्याला काही समज
पक्ष बघून मतदान करता का व्यक्ती बघून मतदान करता?
पक्ष बघून करावा.
काय वाटतं कुठल्या पक्षाला मतदान करता नेमकं?
तर जे आपल्याला जमल ते आता आम्हाला समजत नाही म्हणलं की.
हा, हा. तरी पण असं वाटतं
आता लई येऊ आता कुणाचं समजायचं ऐकून घ्यावं लागतंय ते.
हा, आधी सगळ्यांचं ऐकून घ्यावं मग ठरवणार तुम्ही.
हा. होय की मग.
अ, अजून काही अ, या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय चालय पा बोलताय ना का? कुठल्या गावच्या?
हंगरग्याचे हो का? काय म्हणते एकंदरीत वातावरण काय म्हणते गावामध्ये? अ, कुणाला मतदान करावं काय नाही, काय चर्चा सुरू आहे?
हे प्रचार करण्यात फायदा नाही.
हा, हा.
आम्ही वचनबद्ध म्हणलं, वचनबद्ध संपलं.
कुणासाठी वचनबद्ध आहात?
आपल्या दिलंच नाही आता आता दिला बदल ना, आता ते पुढचं बोलत बसायचं
नाही, तेच कुणासाठी वचनबद्ध आहात?
फुलासाठी.
हा, हा. फुलासाठी वचनबद्ध आहे.
वचनबद्ध दिलं, वचन दिलं दिलं.
हा, हा.
असं आपला बाल आमच्या पूर्ण गावचा आहे.
पूर्ण गावचं.
अं, एक थोडेसे लोक जातातच बघ.
तर अ, हे होते हंगरग्याचे मतदार. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर अ, जो इथला मतदार आहे तो पक्ष बघून हा मतदान करणारा आहे आणि एकदा हे ठरवल्यानंतर आम्ही त्यांच्याच पाठीशी राहणार असे हे गावकरी म्हणतायत. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, हंगरगा, उदगीर.